प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आपण आज बघतोय की डॉल्बी युवराजला म्हणत असतो, दादा तू काळजी करू नको, मी तुला हेल्पिंग हँड देतो ना, फक्त मला तुझ्यासोबत काम करायला घे, मी सगळं काम करेल, तू म्हणशील ते काम करेल मी. आणि तसं पण दादा माझं बी लग्न झालंय रे आणि मला पण फुकटचे तुकडे तोडायला नाही आवडत, माझी जबाबदारी आहे ना, म्हणजे निरीची आणि माझी. तर आता युवराज म्हणतो, डॉल्ब्या मी तुला काम नाही देऊ शकणार रे माझ्या ढाब्यावर. डॉल्बी म्हणतो, का रे दादा? डॉल्बी मग <laughs> युवराज त्याला चिडवतो आणि म्हणतो, अरे आम्ही बाल कामगार नाही ठेवत रे बाबा ढाब्यावर, काय तू डॉल्ब्या, अरे तुझं वय काय, तू बोलतो काय, तुझा मोठा भाऊ आहे ना, तुला काम करायची काही पण गरज नाही आहे बघ, तू फक्त माझ्या गल्ल्यावर बसायचं, आपण 50-50चे पार्टनर्स झालो तसं समज. आता डॉल्बी खूप खुश होतो आणि पिंकी पण, पिंकी या दोघांची दृष्ट काढते. तेवढ्यात बापूसाहेब बाहेरून आरडाओरडा करत असतात, ओ सुनबाई बाहेर या, ओ सरपंचबाई बाहेर या लवकर. आता युवराज म्हणतो, झालं पुन्हा काहीतरी, चालू झाला तमाशा. तर आता इकडे सुशीलाबाई म्हणतात, काय झालं साहेब, तुम्ही लगेच पटदिशी आलात? आता हे मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत असतात बापूसाहेब, ओ सरपंचबाई बाहेर या, हां आलात का? नाही तुमचा काही जीव शांत होणार नाही आहे वाटतं आम्ही गेल्याशिवाय, आम्हाला तुम्हाला संपवायचंच आहे वाटतं, डायरेक्ट गळाच पकडा ना आमचा, सांगता कशाला तीनदा तीनदा. सुशीलाबाई विचारत असतात, काय केलंय या पोरीनं साहेब, काय झालंय? बापूसाहेब म्हणतात, आधीच तर सगळ्यांनी आमचा जीव कोंडीत पकडलाय, आमची गोची करून ठेवली, आता हे बाकीचे लोक आमच्या छाताडावर बसले, या बाईचीच कृपा. आधी समध्यांनी आमचा जीव सगळ्या बाजूने कोंडीत पकडून ठेवलाय, कर्जदार आमच्या छाताडावर येऊन बसलेले आहेत, यांचीच कृपा आहे. 15 कोटीचं कर्ज आलंय आमच्या उरावर, सगळ्या लोकांनी आम्हाला अल्टिमेट दिलेला आहे आणि उद्यापर्यंत जर आम्ही पैसे दिले नाही ना तर आमचा मृतदेह तुम्हाला या वाड्यात मिळणार. संग्राम हसत असतो कारण संग्रामनेच हे सगळं घडवून आणलंय. सुशीलाबाई म्हणत असतात, अहो साहेब काही पण नका बोलू. बापूसाहेब सुशीलाबाईंना म्हणत असतात, संपलो आम्ही सुशीलादेवी, संपलो, आता मारेकरी कुठल्याही क्षणी आम्हाला मारून टाकायला इथे येणार. आता असं बोलून ते निघून गेले. सुशीलाबाई पिंकीला बोलत असतात, काय ग हे पोरी, काय नवीन प्रकार आहे हे, साहेबांचं जीणं मुश्किलच करून ठेवलंय तू. आता पिंकी म्हणते, मला नाही माहिती ते काय बोलतायत ते. युवराज म्हणतो, ओ आईसाहेब भलते सलते आरोप नका करू माझ्या बायकोवर, ऐकून घेणार नाही मी. आता बापूसाहेब म्हणतात, समजवा समजवा तुमच्या बायकोला. मग बापूसाहेब बडबड बडबड करत वर निघून जातात. सुशीलाबाई त्यांच्या मागे मागे करत असतात. आता युवराज म्हणत असतो, आता हे सगळं खापर तुमच्यावरच फोडताय, मी बोलतोच आता त्यांच्याशी. पिंकी म्हणते, मी बोलते त्यांच्याशी, तुम्ही नका डोक्यात राग घेऊ धनी, तुम्ही शांत बसा. हे बघा तुम्ही जा तुमच्या ढाब्याचं बघा, तुम्ही फ्रेश व्हा, मी आहे ना, तुम्ही कशाला टेन्शन घेताय. युवराज म्हणतो, बरं ठीक आहे, या तुम्ही बोलून लवकर. आता इकडे आपण पाहतोय ऑफिसमध्ये गेलेत बापूसाहेब त्यांच्या, या सुरेखाबाई हळूच विचारतात संग्रामला, काय रे संग्राम, काय केलंस तू? आता सुशीलाबाई बापूसाहेबांना म्हणतात, काय झालं साहेब, एवढं का चिडचिड करताय, चेहरा का पाडून ठेवलाय तुम्ही? बापूसाहेब म्हणतात, सुशीलाबाई तुम्हाला कसं कळत नाहीये, संपलो आपण, संपलो. ओ सुशीला देवी, तुम्हाला आता आमच्या गेल्याचीच बातमी येणार बघा काही दिवसात. आता सुशीलाबाई म्हणतात, ओ काय अभद्र बोलताय भरल्या घरात तुम्ही, काय पण नका बोलू साहेब. आता इकडे सुरेखा म्हणते, एका रात्रीत काय केलंस तू संग्राम असं? संग्राम म्हणतो, अगं आई मी काहीच केलेलं नाहीये, तुझे सरकार आहे ना ते एक नंबरचे झोलाड आहेत, अगं त्यांनी कित्येक उद्योजकांकडनं ना कित्येक कोटी रुपये उचलले, त्यांना आमिष दाखवून अगं त्यांना जमिनी देतो, तुमच्या नावानं लायसन करतो, असं सगळं त्यांनी करून करून पैसे जमवले होते. आता बापूसाहेब म्हणतात की मी 15 कोटी कुठून आणायचे? सुशीलाबाई म्हणतात अहो साहेब एवढा काय विचार करताय, देऊन टाका पैसे. बापूसाहेब म्हणतात पण तुमच्या सुनबाईनं गोची करून ठेवली आहे ना, कोणत्याच फाईलवर सही होऊ देत नाहीये त्या, मग पैसे कुठून आणणार आम्ही? 4 वर्ष झाले सगळ्या फायली तशाच पडू नये, आम्ही लोकांना काय काय कारणं देतोय आणि त्या फायली तशाच अडकल्या आहेत ना. पण त्या वाईट लोकांशी पंगा घेणं आम्हाला काही जमणार नाहीये रे बाबा. आता सुशीलाबाई म्हणतात ती घाटवाडीची पोरगी एवढी अडवणूक का करतीये? आता पिंकी येते तिथे आणि म्हणते कारण सासूबाई त्यातले बरेच उद्योग बेकायदेशीर आहेत. मग पिंकी म्हणते सासूबाई यांना गावात दारूची फॅक्टरी सुरू करायची आणि म्हणून यांना लायसन पाहिजे आणि हे सगळं लायसन, जमिनीचे कागदपत्र या सगळ्यावर त्यांना माझ्या सह्या पाहिजे. शिवाय काही उद्योजक असे आहेत त्यांना रासायनिक कारखाने चालू करायचे त्या जागेवर. मग सुशीलाबाई म्हणतात तुला काय, तुझ्या बापाचं काय जातंय त्याच्यात, सही करून टाक ना मग. पिंकी म्हणते असं काय बोलता सासूबाई, माझ्या जनतेचं नुकसान होतं ना. ज्या गावात मी दारूबंदी सुरू केली तिथेच मी दारूची फॅक्टरी उघडू का? लोक शेण नाही घालणार का माझ्या तोंडात? आणि लोकांना ज्या जमिनी हव्यात ना त्या शेतकऱ्यांच्या आहे आणि त्यामुळे पर्यावरणाची जी हानी होते ना त्याचा तर विचार पण करत नाहीयेत ही लोक. बापूसाहेब म्हणतात ते काय मला माहिती नाही, तुम्ही आजच्या आज फायली पास करा, नाही पास केल्या तर तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे ते. पण पिंकी ठाम असते तिच्या मतांवर की मी सही करणार नाही, मी माझ्या गावकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं आयुष्य धोक्यात टाकणार नाहीये. धनंजय म्हणतो अहो ताईसाहेब तुम्हाला का लक्षात येत नाहीये, बापूसाहेब शेतकऱ्यांना चांगली जमीन देतील ना, तुम्ही सही तर करा. पिंकी म्हणते नाही, मी अजिबात सही करणार नाहीये. आता सुशीलाबाई खूप ओरडतात आणि म्हणतात हां तू ना अशीच करते नेहमी, तुला साहेब नकोच आहे, तुला ना वाटेल ते करायला तयार होती ती, साहेबांना हे सगळं पास बीस करून द्यायच्या फायली, तर तुझं काय चाललंय ग हे? पिंकी म्हणते अहो सासूबाई तुम्ही का गैरसमज करून घेताय, असं काही नाहीये. बरं ठीक आहे, मी करते सगळ्या फायली पास, पण मग आमदार म्हणून त्यांना सांगा लेखी द्या मला आणि सगळ्या प्रकरणाची जबाबदारी स्वतः घ्या. करतील का असं बापूसाहेब? मग मी लगेच सही करेल पेपरवर. बापूसाहेबांनी जर समध्या प्रकरणाची जबाबदारी घेतली तर मी सगळं काही सही वगैरे द्यायला तयार आहे. घेतील का ते जिम्मेदारी, सांगा मला सासूबाई. आता असं बोलून ती निघून गेली आहे. आता संग्राम इकडे सुरेखाला सांगत असतो मला माहिती ती पिंकी काही बापूसाहेबांचं ऐकणार नाहीये. सुरेखा म्हणते अच्छा असा प्लॅन आहे तर तुझा, म्हणजे या पिंकीने सही केली तर म्हणजे असं आहे होय. आता संग्राम म्हणतो आई तुझा प्लॅन तरी काय आहे पुढे मला सांग ना. मग सुरेखा म्हणते थांब रे जरा वेळ येऊ दे, म्हणजे तुला बरोबर कळेल या सुरेखाच्या मनात काय चाललंय ते. एवढं मात्र नक्की आहे की तायडीची या घरावरची सरकारांवरची सत्ता लवकरच कमी होणार आहे. संग्राम म्हणतो आई मी तुझ्या चेहऱ्यावरचं हेच हसू बघण्यासाठी आसुसलो होतो ग, तू खूप आनंदी आहेस, मला खूप चांगलं वाटतंय. सुरेखा म्हणते हो बाळा तू नको काळजी करू, आता तो दिवस लवकरच येणार जो आपल्याला हवा आहे. सुरेखा असा मनातल्या मनात विचार करत असते.
पिंकी आता युवराजला सांगतेय की ते दारूच्या संदर्भात त्यांना फॅक्टरी उभी करायची आहे ना, तर त्या पेपरवर सही हवी आहे त्यांना. मी ठामपणे नकार दिलाय त्यांना धनी. युवराज म्हणतो या माणसाला ना नाही सोडणार नाहीये मी. आणि काय हो कारभारीन, ह्या असल्या माणसाला तुम्ही वाचवलंय, असल्या माणसाचे सगळे आरोप तुम्ही स्वतःवर घेतले. नाही नाही नाही, आता तुम्ही म्हणजे राजकारण सोडा असं मी तुम्हाला म्हणणार नाही, पण तुम्ही या सगळ्यात नका पडू कारभारीन. पिंकी म्हणते धनी तुम्ही या सगळ्यात नका पडू बरं, तुम्ही तुमच्या स्वप्नांवर लक्ष केंद्रित करा. मी डॉल्बी भाऊजीला बोलवते आणि तुम्ही ST स्टँडच्या बाजूला जा, तिथे पेट्रोल पंप आहे, तिथे मोकळं पडीत हॉटेल आहे बघा. डॉल्बी भाऊजी आणि तुम्ही जाऊन बघा जागा. युवराज म्हणत असतो अहो कारभारीन पण. पिंकी म्हणते मी आहे ना बापूसाहेबांना हँडल करायला, तुम्ही कशाला टेन्शन घेताय. युवराज पिंकीला म्हणतो तुमच्या केसाला जरी कोणी धक्का लावला ना तर आम्ही आग लावून टाकू सगळ्याला. आणि कारभारीन मी नाही गेलो असं नाही चालणार का? तेवढ्यात डॉल्बी तिथे येतो आणि <laughs> असं खोकलायला लागतो आणि म्हणतो अरे सॉरी सॉरी, चुकीच्या वेळेला आलो का मी? युवराज म्हणतो कशाला साळसूदपणा करतोय डॉल्ब्या, पकडला गेलायस ना, आता आलाच आहेस ना. डॉल्बी म्हणतो दादा असं काय करतोयस, आपल्याला जायचंय ना आता. पिंकी म्हणते हो हो जा जा, ऑल the best धनी, तुमचं काम आज होऊनच जाऊ दे. युवराज म्हणतो आता तुम्ही एवढा शिक्कामोर्तब केलाय म्हटल्यावर होणारच आहे. बघा कारभारीन, तुम्ही जो उपाय करताय ना तो अगदी बरोबर आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. डॉल्बी म्हणतो दादा चल, उशीर होतोय आपल्याला. मग आता युवराज गेलाय त्याच्या कामाकरता. इकडे या बापूसाहेबांनी सुशीलाबाईंना सांगितलं पिंकी ना घशात अडकलेल्या हाडकासारखी झाली आहे, थुकता पण येत नाही गिळता पण येत नाही. आम्हाला वाटलं होतं सगळं काही असं होईल तसं होईल, साहेबांच्या तोंडावर बोललो होतो आम्ही, आता सगळे उद्योजक आमच्यावरच तुटून पडणार आहेत. आता तेवढ्यात ह्या धनंजयला फोन येतोय त्याच उद्योजकाचा आणि ते धमकवतायत तुमच्या बापूसाहेबांना सांगा आमचं काम करा नाही तर त्यांची काही खैर नाहीये. आणि ते धमकवतात की यावेळेला मतदानाच्या वेळेला आम्ही पैसे देणार नाही, आम्ही 100 कोटी रुपये तुम्हाला देतो. आता हे सगळेजण स्पीकरवर बोलताय प्रेक्षकांनो, म्हणून त्यांचे हावभाव तुम्हाला असे दिसतील. बापूसाहेबांना 24 तासाची मुदत मिळाली आहे. बापूसाहेब फोन ठेवल्यावर म्हणतात बघा पाहिलं का सुशीला देवी, हे सगळं असं आहे, आता आमच्या जीवावर उठलेत सगळे. सुशीला देवी हात जोडतो आम्ही, तुम्ही तुमच्या सुनबाईला समजवा. मग धनंजय म्हणतो हो बापूसाहेब, नाही पिंकी साहेब आणि आईसाहेबांचं चांगलं गुळपीट जमतंय, त्यामुळे आईसाहेबांनी पिंकीला सांगावं हे सगळं. म्हणून बापूसाहेब सुशीलाबाईंकडे गयावया करत असतात की आम्ही तुमच्या पाया पडतो, कसे करून तुमच्या सुनेला समजवा हो. सुशीलाबाई म्हणतात साहेब असं काय करताय, हात का बरं जोडताय तुम्ही, हात नका जोडू, सोडा बरं तुम्ही हात आधी, नाही मी बोलते तिच्याशी बोलते. सुशीलाबाई निघून गेल्यात. आता धनंजयला बापूसाहेब म्हणताय हो जावई बापू तुम्ही छबीशी पण बोला ना, म्हणजे सुशीलाचं नाही ऐकलं तर छबीचं तरी ऐकल पिंकी, बोलता का तुम्ही प्लीज? मग हे धनंजय म्हणतात हो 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 बोलतो बोलतो बापूसाहेब मी. आता इकडे पिंकी व्हिडिओ कॉल करतेय, म्हणजे व्हिडिओ रेकॉर्ड करतेय मोबाईलमध्ये आणि युवराजसाठी व्हिडिओ तयार केलाय तिने. युवराजला ती म्हणते धनी आप अभी गए लेकिन मुझे आपकी बहुत याद आ रही है, मैं आपके बिना रह नहीं सकती. आणि बडबडत असते खूप की धनी आपण वर्ल्ड टूर करणार आहोत, आपण असं असं करणार आहोत, हे करणार आहोत. तेवढ्यात तिथे सुशीलाबाई येतात आणि म्हणतात अय काय चाललंय तुझं?
पिंकी म्हणते सॉरी हा सासूबाई, काय काय म्हणताय तुम्ही? सुशीलाबाई म्हणतात झाला वाटतं तुझा नवरा खुश, म्हणूनच असे आचरट चाळे चाललेत तुझे. पिंकी म्हणते सासूबाई तुमचीच कृपा आहे, तुम्हाला खरंच बिग बिग thank you, तुम्ही साडी दिली ना म्हणून हे सगळं घडलं. आता सुशीलाबाई म्हणतात तेच म्हणते ना मी, साडीच मागायला आले होते. पिंकी लगेच साडी देते त्यांना आणि म्हणते सॉरी हा सासूबाई, मी देणारच होते परत तुम्हाला साडी. सुशीलाबाई साडी घेतात आणि म्हणतात मी तुला साडी दिली तुझ्या नवऱ्याला खुश करायला, पण तू माझ्या नवऱ्याला अडचणीत आणलंय. पिंकी म्हणते असं कसं, मी कुठे अडचणीत आणलंय? तेव्हा सुशीलाबाई म्हणतात आपली युती आहे ना, युतीमध्ये काय असतं, दोन्ही पक्षांनी एकमेकांचा फायद्याचा विचार करायचा. सुशीलाबाई गोड गोड बोलून पिंकीकडून मदत घेत असतात. पिंकी विचार करत असते या तर चांगलंच राजकारण खेळताय. पण पिंकी म्हणते हे बघा सासूबाई, मी असं केलं तर गावाचं आणि पर्यावरणाचं नुकसान होईल हो. आणि प्रेक्षकांनो इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झालाय, पण सुशीला देवींकडून आपण समजूतदारपणाची अपेक्षा करूच शकत नाही. सुशीला देवी म्हणतात की तू जे काही बोलली ना ते शब्द लक्षात ठेव, आता माझ्याकडून मदतीची अपेक्षा करू नको. आणि प्रेक्षकांनो इथे या युवराजच्या जीवावर उठलंय कोणीतरी, युवराजची गाडी मुद्दाम पंक्चर करण्यात येते आणि पिंकी त्याचा पाठलाग करत असते. म्हणजे पिंकी बापूसाहेबांचं ऐकत नाहीये म्हणून बापूसाहेबांनी ह्या युवराजचा ऍक्सिडेंट मुद्दाम घडवून आणलेला आहे, जेणेकरून पिंकी त्यांचं सगळं काही ऐकेल. पण पिंकीच्या हे लक्षात आलंय आणि पिंकी युवराजचा पाठलाग करत असते आणि युवराजला वाचवायचा प्रयत्न करते, पण युवराजचा जोरदार ऍक्सिडेंट झालाय. तर प्रेक्षकांनो युवराजला त्याचा जीव गमवावा लागेल का या सगळ्यामध्ये, हे पुढे बघूयात. असा होता आजचा रिव्ह्यू, तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. पिंकी पुढे काय करेल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि प्लीज प्रेक्षकांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.